नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात? मजेत आहात ना? विद्यार्थी मित्रांनो, मी सहाय्यक शिक्षक ध्रुवा राठोड, शासकीय निवासी शाळा सोनगीर, जिल्हा धुळे इथं सहाय्यक शिक्षक या पदावरती कार्यरत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इतिहास पाठ क्रमांक 4 वैदिक संस्कृती हा पाठ आपण अभ्यासणार आहोत. मित्रांनो, आपण यापूर्वी हडप्पा संस्कृती हा पाठ आपण अभ्यासलेला आहोत, त्यामुळे तुम्हाला संस्कृती म्हणजे काय हे चांगल्या प्रकारे कळलेलं असेल आणि समजलेलं पण असेल. मित्रांनो, तरी आपण बघूयात, आपण संस्कृतीपासून आपण सुरुवात करूयात. चला तर मग आपण व्हाईट बोर्डवरती चांगल्या प्रकारे आपण स्पष्टीकरण करूयात. विद्यार्थी मित्रांनो, वैदिक संस्कृती, संस्कृती म्हणजे काय हे तुम्हाला हडप्पा संस्कृती या पाठाद्वारे चांगल्या प्रकारे तुम्हाला समजलेलं पण आहेतच. तरी संस्कृती हा जो शब्द आहे मित्रांनो, हा शब्द संस्कृत या शब्दापासून तयार झालेला आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, या शब्दाचा अर्थ चांगले होणे असं आहे. चांगले होणे किंवा करणे दोन्ही एकाच अर्थाचे आहेत. मित्रांनो, संस्कृत पासून संस्कृती हा शब्द आलेला आपल्याला पाहायला मिळतो. संस्कृतीनंतर आपण बघूयात, बघा संस्कृतीनंतर एक प्रकारचा आपण प्रकृती, विकृती व आपला संस्कृती. विद्यार्थी मित्रांनो, विकृती म्हणजे काय माहिती आहे तुम्हाला? काय बरं विकृती म्हणजे सांगू शकाल आपण? हा, तर विद्यार्थी मित्रांनो, विकृती म्हणजे निसर्ग. त्याचप्रमाणे प्रकृती म्हणजे निसर्ग आणि विकृती म्हणजेच विकार. मित्रांनो, आणि संस्कृती म्हणजे चांगले करणे किंवा चांगले होणे, आपण चांगले करणे आपण लिहूया. ओके मित्रांनो, निसर्गामध्ये जे विकार उत्पन्न होतात त्या विकार उत्पन्न होऊ नये यासाठी चांगले होणे किंवा त्यावरती जे चांगले संस्कार केले जातात त्या संस्कारांना आपण संस्कृती असं म्हणत असतो. विद्यार्थी मित्रांनो, आपण संस्कृती ही सध्या आपण अभ्यासलो आहोत. त्यानंतर आपण वैदिक बघूयात. वैदिक म्हणजे काय?
मित्रांनो, वैदिक हा शब्द विद या संज्ञेपासून आलेला आपल्याला पाहायला मिळतो आणि विद या शब्दाचा अर्थ होतो जाणणे. मित्रांनो, विद या शब्दापासून वेद नावाची संज्ञा आलेली आपल्याला पाहायला मिळते आणि ह्या वेद नावाचं जी संज्ञा आहे त्या संज्ञेचा अर्थ होतो ज्ञान. मित्रांनो, ज्या संहितेमध्ये, ज्या साहित्यामध्ये, ज्या वाङ्मयामध्ये हे संपूर्ण ज्ञान एकत्रित करण्यात आलेले आहे त्या वाङ्मयांना, त्या साहित्यांना, त्या संहितेला वैदिक वाङ्मय असं म्हटलं जातं. वैदिक वाङ्मय. आणि विद्यार्थी मित्रांनो, ह्या वैदिक वाङ्मयावरती जे संस्कृती आधारलेली आहे त्या संस्कृतीला वैदिक संस्कृती असं म्हटले जाते. मित्रांनो, वैदिक संस्कृती म्हणजे काय हे तुम्हाला चांगल्या प्रकारे कळलं असेलच, ते असणारच. पुन्हा मी एकदा सांगतो विद्यार्थी मित्रांनो, लक्ष द्या की विद म्हणजे जाणणे, वेद म्हणजे ज्ञान आणि हे ज्ञान ज्या साहित्यामध्ये समाविष्ट केलेले आहे त्या साहित्यांना वैदिक वाङ्मय असं म्हटलं जातं. आणि त्या वैदिक वाङ्मयावरती जी संस्कृती आधारलेली आहे, त्या जी संस्कृती निर्मित झालेली आहे त्या संस्कृतीला वैदिक संस्कृती असं म्हटले. विद्यार्थी मित्रांनो, मग वैदिक वाङ्मय म्हणजे काय हा आपला पुढचा प्रश्न आपला निर्माण होतो. वैदिक वाङ्मय कोणते आहेत हे पण आपल्याला जाणून घेण्याची उत्सुकता निर्माण झालेली असेल. मित्रांनो, आपल्या ह्या वैदिक वाङ्मयामध्ये चार वेदांचा समावेश करण्यात आलेला आहे. नंतर त्या चार वेदांचं ब्राह्मणके, उपनिषदे, आरण्यके यांचा सुद्धा समावेश ह्या वैदिक वाङ्मयामध्ये केलेला आहे. बघा, मग त्यापैकी चार वेदांपैकी पहिलं वेद आहे ऋग्वेद, दुसरा वेद आहे यजुर्वेद, तिसरा वेद आहे सामवेद आणि चौथा वेद आहे अथर्ववेद.
विद्यार्थी मित्रांनो, ऋग्वेद जे वाङ्मय आहेत, जी संहिता आहेत, ही संहिता अनेक ऋचांनी बनलेली आहेत. म्हणून ऋचांनी बनलेल्या जे वेद आहेत त्या वेदाला ऋग्वेद असं म्हटलं जातं. बघा मित्रांनो, इथं ऋचा हे महत्वाचं आहे. आता नेमकं ऋचा म्हणजे काय? ऋचा म्हणजे ही अशी काही बाब आहे मित्रांनो, जे आपण आपल्या भाषेत आपण काव्याच्या ओळी म्हणतो ना, तीच बाब म्हणजे ऋचा होय. विद्यार्थी मित्रांनो, अनेक ऋचांपासून सुक्ते तयार झालेले आहेत आणि अनेक सुक्तांपासून एक प्रकारचं ऋग्वेदची निर्मिती करण्यात आलेली आहे. अनेक ऋचांची गुंफण होऊन सण, अनेक ऋचांचा कळवांचा उतारा होऊन सण आपण आपल्या भाषेमध्ये आपण एक काव्य म्हणतो. परत तसंच काव्य, एक एक काव्य हे म्हणजेच आपलं ऋग्वेद यांची निर्मिती झालेली आपल्याला पाहायला मिळतं. विद्यार्थी मित्रांनो, या ऋग्वेदामध्ये सुक्ते किती आहेत तर 1028 सुक्ते आपल्याला पाहायला मिळतात. 1028 सुक्ते, तर मग ऋचा किती असतील हा पण आपला एक मोठा प्रश्न निर्माण होतो. तर ऋचा आहेत विद्यार्थी मित्रांनो 10,528 एवढ्या ऋचा आपल्याला ह्या ऋग्वेदामध्ये पाहायला मिळतात. मित्रांनो, ऋग्वेद जो काही वेद आहेत हा वेद काव्य स्वरूप आहेत. काव्याचं स्वरूप या वेदामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. मित्रांनो, संपूर्ण वेद ह्या संस्कृत भाषेमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. प्रत्येक म्हणजे पूर्ण वेदांची, पूर्ण वैदिक वाङ्मयाची जी भाषा आहे ती संस्कृत आहे आणि सर्व वेदांची निर्मिती ही संस्कृत भाषेमध्येच झालेली आपल्याला पाहायला मिळते. विद्यार्थी मित्रांनो, आपण ऋग्वेद म्हणजे काय आहे आपण चांगल्या प्रकारे आपल्याला समजलेलं असेलच. आपण पुढे जाऊया. मित्रांनो, दुसरं वेद आहे आपलं यजुर्वेद. यज्ञविधीमध्ये जे मंत्र बोलले जातात ते मंत्र कसे बोलावे, कोणत्या प्रकारे कोणत्या यज्ञविधीमध्ये कोणते मंत्र बोलावे याचं ज्ञान, त्या याचं संहिता ज्या वेदामध्ये समाविष्ट केलेला आहे ती संहिता, ते वेद म्हणजे यजुर्वेद होय. बघा मित्रांनो, यज्ञ विधी आणि यज्ञ विधीमध्ये बोलणारे मंत्र. बरोबर. मग या मंत्रांचं वाचन कसं करावं, नंतर ते मंत्र कुठे बोलावे याविषयी ज्या वेदामध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे तो वेद म्हणजे यजुर्वेद होय. विद्यार्थी मित्रांनो, या वेदाचे सुद्धा दोन भाग पाडण्यात आलेले आहेत. आपण जर बघितलं तर ह्या वेदामध्ये शुल्क यजुर्वेद व दुसरं आहे कृष्ण यजुर्वेद.
विद्यार्थी मित्रांनो, शुक्ल यजुर्वेद आणि कृष्ण यजुर्वेद ह्या दोन वेद, ह्या यजुर्वेदामध्ये दोन भाग पाडण्यात आलेले आहेत आणि त्या दोन भागाद्वारेच पूर्ण यजुर्वेदाची पूर्ण संहिता निर्मित झालेली आपल्याला पाहायला मिळतात. मित्रांनो, हे वेद एका ऋषीने लिहिलेले नाही तर अनेक ऋषींनी मिळून त्या ऋषींच्या वंश परंपरेने मिळून हे वेद निर्माण केलेले आहेत हे आपल्याला पाहायला मिळतात. विद्यार्थी मित्रांनो, आपण यज्ञविधी आपण यजुर्वेदाची माहिती आपण मिळवलेली आहात. त्यानंतर आपण पुढच्या वेदाकडे वळूया. पुढचा वेद म्हणजेच आपलं सामवेद होय. विद्यार्थी मित्रांनो, साम म्हणजे गायन आणि वेद म्हणजे ज्ञान. मित्रांनो, ऋषी महर्षींनी जे मंत्र एक प्रकारचं तयार केलेले होते ते मंत्र यज्ञविधीच्या वेळेस कसं गायन करावं, कोणत्या तालासुरामध्ये गायन करावं, म्हणजे गायनाविषयी ज्ञान ज्या वेदामध्ये ज्या संहितामध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे तो वेद म्हणजे सामवेद होय. आणि मित्रांनो, ह्याच वेदांनी त्या ह्याच संहितेंनी आपलं भारतीय संगीताचा पाया रोवला गेला हे सुद्धा दिसून येत आहे. म्हणजे भारतीय संगीताचं पाया म्हणून कोणत्या वेदाला ओळखलं जात असेल तर तो वेद म्हणजे सामवेद होय. विद्यार्थी मित्रांनो, सामवेदानंतर पुढचं वेद आहेत आपलं अथर्ववेद. मित्रांनो, अथर्ववेदामध्ये समाज जीवनातील जे काही घडामोडी आहेत, राजकीय घडामोडी आहेत, कोणत्या बाबीवरती कोणत्या विकारावरती औषधोपचार कोणतं करावं, राजांनी आपली कर्तव्ये कोणत्या प्रकारे पार पाडावी याविषयी संपूर्ण ज्ञान ज्या ग्रंथामध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे तो ग्रंथ म्हणजेच अथर्ववेद होय. विद्यार्थी मित्रांनो, सुरुवातीला या ग्रंथांचं जे काही वचन किंवा पठण होतं ते एक प्रकारचं मागील पिढीकडून पुढच्या पिढीकडे संक्रमित झालेलं आपल्याला पाहायला मिळतात, म्हणजे मौखिक पठण. आणि मौखिक पठणाद्वारेच एक प्रकारची या पूर्ण वेदांची निर्मिती झालेली आपल्याला सुरुवातीला आपल्याला पाहायला मिळते. म्हणून एक प्रकारचं या संपूर्ण या चारही वेदांना त्याबरोबर जे वाङ्मय आहे त्या वाङ्मयांना श्रुती असंही म्हटलं जातं. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण सुरुवातीला आपण बघितलं ऋग्वेद. ऋग्वेद मध्ये आपण ऋचा बघितलं, म्हणजे काव्याच्या पद्य, काव्याच्या ओळी ज्या असतात त्यांना आपण ऋचा असं म्हटलं जातं. आणि ह्या ऋचा एकमेकांमध्ये जेव्हा गुंफलेले असतात, त्यांची गुंफण देवाची स्तुती करण्यासाठी जी ऋचा वापरल्या जातात गुंफण होऊन त्यालाच एक प्रकारचं सुक्ते असं म्हटले जाते. आणि आज जर आपण बघितलं तर ह्या आपल्या ऋग्वेदामध्ये 1028 सुक्ते आपल्याला पाहायला मिळतात. विद्यार्थी मित्रांनो, ही सुक्ते अजून अजून आपण जर विचार ज्ञान मिळवण्याचा प्रयत्न केला तर 10 मंडळे द्वारे 10 मंडळे एक प्रकारचं या सुक्तांसाठी तयार केलेलं आहे. ही सुक्ते 1028 जी सुक्ते आहेत ही सुक्ते ह्या 10 मंडळामध्ये विभागली गेलेली आपल्याला पाहायला मिळतात. आपल्याकडे ग्रंथालय असेल, वाचनालय असेल, आपण आपल्या शिक्षकांकडून ऋग्वेदचं आपण एक प्रकारचं कॉपी आपण मागवू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, यजुर्वेद म्हणजे काय तुम्हालाही कळलेलं आहे. तर यज्ञविधीमध्ये जे मंत्र वाचन किंवा वाचन कसं करावे याच्याविषयी जे ज्ञान ज्या ग्रंथामध्ये समाविष्ट आहे, त्या संहितामध्ये ज्या वाङ्मयामध्ये आहे तो वाङ्मय म्हणजे यजुर्वेद होय. नंतर आपण सामवेद बघितलं, नंतर आपण अथर्ववेद बघितलं. अथर्ववेदचा अजून आपण जर माहिती घ्यायचा प्रयत्न केला तर अथर्व नावाच्या ऋषीवरून त्या ग्रंथाचं नाव किंवा ह्या वाङ्मयाचं नाव अथर्ववेद असं पडलेलं आपल्याला पाहायला मिळतं. विद्यार्थी मित्रांनो, मग तुम्हाला प्रश्न पडलेला असेल ना की अथर्व ऋषीच्या नावावरून अथर्ववेद पडलेला आहे म्हणजे बाकीचे मग बाकीचे जे वाङ्मय आहेत ते कोणी निर्मित केलेलं असेल, की नाही? तर विद्यार्थी मित्रांनो, तर काही ऋषी महर्षींची नावं मला माहिती आहेत. त्यापैकी एक भारद्वाज नावाचे ऋषी होऊन गेले, नंतर व्यास नावाचे ऋषी होऊन गेले, वशिष्ठ नावाचे ऋषी होऊन गेले. या अशा अनेक ऋषींनी त्यांच्या एक प्रकारचं त्यांच्या वंशजांनी हे वेद निर्माण केलेलं आपल्याला पाहायला मिळतात. मित्रांनो, हे वेद एका दिवसामध्ये निर्माण झालेले नाहीयेत, तर यांना 1500च्या वरती वर्ष कालावधी ह्या वेदांच्या निर्मितीसाठी लागलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण ढोबळ मानाने एक प्रकारचं आपण वैदिक संस्कृतीविषयी चांगल्या प्रकारे ज्ञान आपण मिळवलेलं आहोत. नंतर आपण जर आपण पुढे गेलो तर पाचवं हे चार वेद आणि नंतर ब्राह्मण्यके, नंतर आरण्यके आणि उपनिषदे ह्या वाङ्मयाचा सुद्धा वैदिक वाङ्मयामध्ये समावेश केला जातो. यज्ञविधीमध्ये मंत्रांचं वाचन कोणत्या प्रकारे करायला हवं, कोणत्या वेदांचा वापर करायला हवं याविषयी ज्ञान ज्या ग्रंथामध्ये ज्या संहितेमध्ये देण्यात आलेलं आहे ते म्हणजेच ब्राह्मणके होय. व्यक्ती जेव्हा अरण्यामध्ये जाऊन एकाग्र चिंतेने चिंतन मनन करत असतो तो म्हणजेच त्याविषयी कसं चिंतन करायला हवं, कसं असायला हवं, त्याविषयी ज्ञान म्हणजे आपल्या विद्यार्थी मित्रांनो आरण्यकेमध्ये देण्यात आलेलं आहे. नंतर उपनिषदे म्हणजे गुरुजवळ बसून सण जी ज्ञान प्राप्ती होते, जन्म व मृत्यू या प्रश्नाबद्दल जी चर्चा ज्या ग्रंथामध्ये करण्यात आलेली आहे ते ग्रंथ म्हणजेच उपनिषदे होय.
विद्यार्थी मित्रांनो, आपण थोडं पीपीटीच्या सहाय्याने आपण ते बघून घेऊया. आपण पीपीटी कडे वळूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण सुरुवातीला वैदिक वाङ्मयामध्ये वैदिक वाङ्मयावर आधारलेली संस्कृती म्हणजे वैदिक संस्कृती होय हे आपण अभ्यासलो. त्यानंतर वैदिक वाङ्मयाची भाषा कोणती, तर ती आहे संस्कृत, हे पण आपण बघितलं. वैदिक वाङ्मयामध्ये मूळ ग्रंथ कोणतं, तर ऋग्वेद. आणि वैदिक वाङ्मय ज्या चार वेदांवरती आधारलेले आहेत ते म्हणजे ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद. आणि ह्या चार वेदांच्या ग्रंथांना संहिता असे म्हटले जाते. हे पण आज आपण अभ्यासलेलो. विद्यार्थी मित्रांनो, आपण ऋग्वेद आपण अभ्यासत असताना ऋचा आपण बघितलं. स्तुती करण्यासाठी रचलेले पद्य म्हणजेच ऋचा होय. त्यानंतर सुक्त सुद्धा आपण अभ्यासलो. सुक्त म्हणजे देवतेची स्तुती करण्यासाठी तयार केलेले काव्य, त्याला सुक्त असं म्हटले जाते. मित्रांनो, काही सुक्ते बघा, मी इथे एक नमुना आणलेला आहे ऋग्वेदातील सुक्तांचं. हा, संस्कृत मधला एक नमुना आहे. अहो देव बहु वर्षा भवतु अस्माकं शत्रुषु प्रचरु संशय भवतु अस्माक बालकांना बहु दुग्ध दंतांतु. मित्रांनो, कारण की हे सुक्ते संस्कृत भाषेमध्ये आहेत आणि या सुक्तांचा मराठीमध्ये अर्थ काय होतं हे बघा, तुमच्या पुस्तकामध्ये पण दिलेलं आहे. तेच अर्थ म्हणजे बघा, एक सुक्त मी आणलेला तो म्हणजे हा की हा जो सुक्त आहे संस्कृत भाषेतला, त्याचा अर्थ मराठीमध्ये आपल्या पुस्तकात दिलेला तो अर्थ हा आहे की हे देवा, खूप पाऊस पाड, आमच्या शेतात भरघोस पीक येऊ दे, आमच्या मुलाबाळांना भरपूर भरपूर दूध दुभू दे. विद्यार्थी मित्रांनो, असे सुक्ते ह्या ऋग्वेदामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. आणि ती सुक्ते किती आहेत? 1028 सुक्ते आहेत. आणि सुक्ते किती मंडळामध्ये विभागलेले आहेत? तर 10 मंडळामध्ये ही सुक्ते विभागलेली आपल्याला पाहायला. विद्यार्थी मित्रांनो, आपण पुढे बघूयात. नंतर आपण यजुर्वेद बघितलं. यज्ञात म्हटले जाणारे जे मंत्र आहेत त्या मंत्रांचा समावेश कोणत्या वेदामध्ये केलेला असेल तर ते आहेत यजुर्वेद आहे. कोणत्या मंत्रांचे पठण केव्हा व कसे करावे ह्याविषयी माहिती ज्या वेदामध्ये येते ते म्हणजेच यजुर्वेद होय. विद्यार्थी मित्रांनो, बघा, मी एक यजुर्वेदाचा एक नमुना मी इथे दिलेले की नेमकं मंत्र कसे आहेत. श्री गणेशाय नमः, श्री सदाशिवाय नमः, सर सरस्वताय नमः, अशा प्रकारचं जे काही मंत्र आहेत हे मंत्र ह्या यजुर्वेद संहितेमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. आणि ही अशाच प्रकारे लिहिलेलं त्या ऋषी महर्षींनी लिहिलेलं मंत्र आपल्याला पाहायला मिळतात. विद्यार्थी मित्रांनो, आपण थोडं पुढे जाऊयात.
नंतर आपण सामवेद बघितलं. सामवेद बघताना आपण ते गायन कसे करावे ह्याविषयी मार्गदर्शन ज्या संहितामध्ये करण्यात आलेलं आहे ती संहितामध्ये सामवेद होय. आणि या संहिताला एक प्रकारचा आपण भारतीय संगीताचा पाया रोवणारं सामवेद असंही म्हटलं जातं. किंवा वेद कोणता आहे तर ते सामवेद. विद्यार्थी मित्रांनो, नंतर आपण अथर्व संहितेविषयी आपण माहिती घेतलेली आहोत आणि अथर्व जे वेद आहे ते अथर्व ऋषींच्या नावावरून पडलेलं हे आपण अभ्यासलो. नंतर दैनंदिन जीवनातील अनेक गोष्टींना महत्व, त्या कोणत्या गोष्टींना महत्व द्यायला हवं याविषयी ज्ञान ज्या संहितामध्ये आहे तेच म्हणजे अथर्व संहिता होय. यासह अनेक औषधी वनस्पतीची माहिती सुद्धा आपल्याला या संहितेमध्ये आपल्याला पाहायला मिळते. तसेच राजांनी राज्य कसे करावे याविषयी संपूर्ण मार्गदर्शन कोणत्या संहितेमध्ये असेल तर ते म्हणजेच अथर्ववेद संहिता. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण आज वैदिक संस्कृतीमधलं वैदिक वाङ्मय हा पाठ आपण अभ्यासलेलो आहोत. विद्यार्थी मित्रांनो, ह्या पाठामध्ये सुक्ता, ऋचा असे अनेक वेगवेगळे नवीन नवीन शब्द आपल्या आलेले आपल्याला पाहायला मिळतात. तर तुम्ही ह्या पाठामध्ये कोणकोणते असे नवीन शब्द आलेले आहेत ती शब्दांची यादी बनवा आणि त्यांची माहिती आपल्या शिक्षकांकडून प्राप्त करून घ्या. आज आपण वैदिक संस्कृतीमधील आपण चार वेद तसंच त्यासह ब्राह्मण ग्रंथ, आरण्यके, उपनिषदे यांचा अभ्यास आपण केलेलो आहोत. धन्यवाद.